मराठी या विषयामध्ये आपण आज चित्र बघ, वाक्य लिही आणि वाच. आता पहिलं चित्र कसलं आहे? आंबा. पहिलं चित्र कसलं आहे शर्वरी? कसलं आहे चित्र पहिलं? आंबा. ठीक आहे. आता आंबा या शब्दावरनं कोण वाक्य सांगेल मला?
आंबा गोड असतो.
परत एकदा सांग.
आंबा गोड असतो.
शाबास. आंब्यावरनं वाक्य काय सांगितलं तिने? आंबा गोड असतो. चला फळ्यावर लिहूया आपण. आंबा गोड असतो. शाबास. जान्हवीसाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. वाक्य पूर्ण झाल्यावर आपण काय देतो? पूर्णविराम. दिला इथे पूर्णविराम. ठीक आहे. आता दुसरं चित्र कसलं आहे? बघा नीट. दुसरं चित्र कसलं आहे? आता घरावरनं वाक्य सांगायचं. मी घरात राहतो. बरोबर ना? कुठे राहतो आपण?
घरात.
चला मग साहिलने सांगितलेलं वाक्य आपण लिहूया. चित्र कसलं आहे हे? घर. कसलं चित्र आहे? आपण वाक्य लिहूया. मी घरात राहतो. वाक्य संपल्यावर पूर्ण विराम तो द्यायला विसरायचं नाही. ठीक आहे. आता पहिलं चित्र बघूया आणि ते वाक्य वाचूया आपण. ठीक आहे. चला सगळ्यांनी लक्ष द्या व्यवस्थित. कसलं चित्र आहे पहिलं? बोला. आंबा. आंबा गोड असतो. दुसरं चित्र कसलं आहे? घर. मी घरात राहतो. अजून घरावर असंही वाक्य करता येईल, माझे घर कौलारू आहे.